नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज तुम्हाला मी एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये अगदी झटपट असं तुम्ही आंब्याचं रायतं कसं बनवाल ते दाखवते. तर बघा, आंबे आपण स्वच्छ धुवून घेतलेत. ह्या रायत्यासाठी ना आंबे थोडेसे आंबट आणि गोड हे दोन्ही प्रकार पाहिजे त्याच्यामध्ये. जास्त गोड पण असून उपयोग नाही, थोडा आंबटपणा पण पाहिजे. तर इथे बघा, आंब्याला व्यवस्थित सोलायचं, चेक करायचं कुठे कीड वगैरे आहे का. तर मी तर एकटीच खाते आणि मला खूप आवडतं आंब्याचं रायतं, त्याच्यामुळे मी जास्त आंब्यांचं कधी बनवत नाही. एक 4 ते 5 आंब्याचंच बनवते, कारण बाकीच्यांना गोड असतं ना, आमच्या घरी गोड कोणाला नको असतं. तर आंब्याचं रायतं हे जास्त लेडीजना खूपच आवडतं. तर मग मी माझ्यासाठी बनवतेच बनवते 2-3 वेळा तरी, आणि खूप छान लागतं. तर इथे बघा, आपण आज एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये बनवतोय. तर फोडणीमध्ये मी लसूण टाकली आहे बघा, मोहरी टाकली आहे आणि छान अशी परतून घेते. आणि त्यानंतर आपण ते आंबे आहेत ना ते टाकणार आहोत. तुम्हाला हिंग पाहिजे असेल तर ह्याच्यात तुम्ही टाकू शकता. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता चांगली फोडणी आपली परतून घेतली आहे आपण, लसूणसुद्धा छान अशी भाजून घेतली आहे. आता आंबे आपण सोलून ठेवलेले ते चांगले असे फोडणीमध्ये आपण परतून घेऊया. तर इथे बघा, छान असे मी फोडणीमध्ये आंबे परतले आहेत. तुमच्या घरात भरपूर जणांना आवडत असेल तर जास्त आंबे वापरायचे. हे बघा, आणि त्याच्यात मी त्या सालांचं थोडंसं पाणी आलेलं तर ते टाकून घेतलंय. हे बघा, आणि आता आपण ह्याच्यामध्ये थोडा गूळ वापरूया आणि चवीपुरतं मीठ टाकूया ह्याच्यामध्ये. तर आपण गूळ टाकलाय कारण गूळ तर इम्पॉर्टंट आहे ह्याच्यात टाकणं. चवीपुरतं मीठ टाकून झालेलं आहे बघा, थोडीशी हळद आणि थोडं लाल तिखट. म्हणून आपण म्हटले की एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीमध्ये आपण आंब्याचं रायतं करतोय. आणि आंबा थोडा ना मांस असतो ना, मासोळी म्हणतात त्याला, तसं असेल ना तर ग्रेव्ही खूप छान होते आणि भरपूर बनते ती अशी. आंब्याला फक्त रस भरपूर पाहिजे. ते मी बोलते ना, आंबा पण असा असतो की कापा आणि रसाळ, तोच प्रकार आहे. तर ह्याला छान असं उकळूया, झाकण ठेवूया ह्याच्यावर आपण आणि थोडा वेळ ह्याला उकळून घेऊया. आणि मस्तपैकी बघा, साध्या सोप्या आणि सिंपल पद्धतीमध्ये अप्रतिम असं आंब्याचं रायतं तयार झालंय बघा इथे. खूप छान चवीला लागतं आणि तुम्ही चपाती, भाकरी, भाताबरोबर पण ह्याला खाऊ शकता आणि नुसतं पण आपण खाऊ शकतो. इतकं छान लागतं. चमच्याने हे करायचं, खायचं नुसतं, खूप छान लागतं. मला भरपूर आवडतं. बऱ्याच वेळा मी बनवते आंब्याचं रायतं. तर इथे बघा, आपलं फायनली आंब्याचं रायतं तयार झालेलं आहे. छान असं घट्ट ग्रेव्ही पण बघा किती घट्ट झाली आहे ती, आणि लसणीचा एक मस्तपैकी फ्लेवर आलेला. तर इथे असं आंब्याचं रायतं तयार. धन्यवाद.